पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने केलेल्या कारवाईत कुदळवाडीतील अनेक लघु उद्योजकांसह हजारो कामगारांचे संसार रस्त्यावर. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. बेचाळीस एकर जागेवरील अतिक्रमण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिक्रमण विरोधी पथक आणि पोलीस यंत्रणेच्या संयुक्त कारवाईत जमीनदोस्त झाले. तसेच अठरा लाख स्क्वेअर फूट क्षेत्र रिकामे झाले. आरक्षित जागेवरील अनधिकृत भंगार गोदामांवर कारवाई केली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने पोलीस यंत्रणेच्या सहकार्याने चिखली कुदळवाडीतील अतिक्रमण असलेल्या लघु उद्योगांवर शनिवारी कारवाई केली. शनिवार दिनांक आठ पहाटेपासून केलेल्या या कारवाईमुळे लघु उद्योजकांसह यात काम करणाऱ्या हजारो कामगारांचे संसार रस्त्यावर आले आहेत. चिखली येथील कुदळवाडी, हारगुडे वस्ती, पवारवाडी परिसरातील भंगार दुकाने, गोदामे यासह अन्य व्यावसायिक आस्थापनांमुळे अस्वच्छता वाढू नये, ध्वनी आणि जलप्रदूषणात भर पडत होती. तसेच भंगार गोदामांना आग लागल्याच्या घटनाही वारंवार घडत होत्या. आगीच्या घटनांमुळे हवेचा निर्देशांक बिघडला होता. ही भंगार दुकाने आणि गोदामांकडून शहराला धोका निर्माण झाल्याचे प्रशासन वतीने सांगण्यात आले. त्यामुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने शनिवारी पहाटे तब्बल बेचाळीस एकर जागेवरील दोनशे बावीस हून अधिक स्ट्रक्चरल बांधकामे आणि पत्रा शेडवर धडक कारवाई करीत ती जमीनदोस्त केली. कुदळवाडी आणि परिसरातील अतिक्रमणे काढू नये यासाठी काही लोक सर्वोच्च न्यायालयात लढा देत होते. सर्वोच्च न्यायालयाने या लोकांची याचिका फेटाळून लावली असल्याचे सांगत महापालिकेने सर्व संबंधितांना नोटीस बजावली. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी राजकीय पुढाऱ्यांच्या भेटी घेण्यास सुरुवात केली होती. काही पुढाऱ्यांनी या प्रकरणी तोडगा काढण्याचे आश्वासन देखील दिले होते. मात्र महानगरपालिकेने नोटीस दिली आणि स्थानिक आमदार, खासदार, माजी नगरसेवक या भागातून गायब झाल्याची टीका आता कुदळवाडी भागातील नागरिकांकडून केली जात आहे. सदर अतिक्रमण कारवाई अन्यायकारक असल्याची भावना येथील व्यावसायिकांच्या वतीने व्यक्त करण्यात आली. तसेच या अतिक्रमण कारवाई उद्ध्वस्त झालेली संसारे परत उभे करण्यासाठी प्रशासन वतीने मदत करण्यात यावी अशी मागणी येथील रहिवासी व व्यावसायिकांच्या वतीने करण्यात येत आहे. या अतिक्रमण कारवाईत नुकसान झालेल्या व्यावसायिक व नागरिकांच्या वतीने आक्रोश व्यक्त करण्यात येत आहे. कारवाईपूर्वी नोटीस मिळाली असली तरी एवढी मोठी कारवाई करताना प्रशासनाने आमचा थोडासा विचार करायला हवा होता, असेही या नागरिकांच्या वतीने आता सांगण्यात येत आहे. या कारवाई संदर्भात माहिती देताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितले की, शहरातील नियोजित विकास आरक्षणे आणि नागरिकांच्या सुविधांसाठी असलेल्या जागेवरील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. कुदळवाडी भागात वारंवार आगीच्या घटना घडल्या, तसेच वाहतूक दळणवळणाचे प्रश्न निर्माण झाले. अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या या बांधकामांमध्ये सुरक्षात्मक उपाययोजना न करता विविध व्यवसाय सुरू असल्याने अनेक अडचणी निर्माण होतात. या व्यवसायातून थेट नदीपात्रात दूषित पाणी सोडले जात होते. त्यामुळे पाणी तसेच हवा प्रदूषणात वाढ झाली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या तरतुदींचे उल्लंघन करणे, कामगार कायद्याचे पालन न करणे अशा अनेक बाबी या भागात निदर्शनास आल्या होत्या. अशा परिस्थितीत कायद्याचे पालन करून महापालिकेने निष्कासनाची कारवाई केली आहे. यापुढेही अशा कारवाया सातत्याने सुरू राहतील, असे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितले. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.